सोलापूरचे शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. अमोलबापू शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर सिव्हिल रुग्णालयामध्ये नवजात कन्या प्राप्त झालेल्या मातांना बेबी किट वितरण करण्यात आलं. अनिताताई गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. कन्या अभिमान वाटावा आणि मातांना प्रोत्साहन मिळावे यामुळे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वैद्यकीय कक्ष जिल्हाप्रमुख अरुणा बेंजरपे, शिवसेना शहर उपप्रमुख पूजा नवनाथ चव्हाण, अंजना चव्हाण, सोनाली सगर, विमल घोडके, कमल शिंदे यांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. तसंच वैद्यकीय अधिकारीही या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन अनिताताई गवळी यांनी केलं होतं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.